महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक कालकथित प्रभाकर दादा पोखरीकर यांना श्रद्धांजली वाहण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी एकतावादी नेते आदरणीय आनंददादा शिंदे यांना सॉरी एकतावादी नेते नानासाहेब इंदेसे यांना विनंती करतो की त्यांनी प्रभाकर दादा पोखरीकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमचे मित्र गौतमदादा हराळ यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी स्टेजच्या बाजूला गर्दी करायची नाही. एकतावादी नेते समाधान तायडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. तसेच मुकुंद गवंदे आझाद आझाद मुकुंद गवंदे आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक प्रभाकरजी पोखरीकर यांचं दीर्घ आजारानं शिवाजी हॉस्पिटल ठाणा या ठिकाणी दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या निमित्तानं त्या निमित्तानं महाराष्ट्रात जागोजागी त्यांच्या दुःखदपर जीवनावर कार्यक्रमाचं आयोजन कलावंत लोक करीत आहेत. आज या ठिकाणी प्रामुख्यानं या श्रद्धांजलीच्या आदरांजलीच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक आनंदजी शिंदे, मिलिंदजी शिंदे, विष्णुभाऊ शिंदे, सावदेकर अकोल्यावरून आले, मनोजरावजी गोसावी हे यवतमाळवरून आले, बरेच नामवंत कवी गायक या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या वतीनं त्यांना आदरांजलीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज प्रभाकर पोखरीकर या महाराष्ट्रात घुंगरू लावून बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवण्याचं त्यांना अहोरात्र मेहनत केलेली आहे. त्या पोखरीकरांना आपल्याला मी सर्व लोकांना विनंती करतो की एक मिनिटासाठी सर्वांना जागेवर उभं राहावं अशी माझी विनंती आहे. शांततेने उभं राहा. साधू साधू साधू. बसा. आज या पोखरीकर दादांचा कार्यक्रम श्रद्धांजलीचा हा तुरकरपाडा, तुर्बापाडा, माता अंबाई माता रमाई आंबेडकर या नगरमध्ये इथल्या सर्व स्थानिक रहिवाशांना अति मेहनतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सर्व कलाकार कलावंतांना त्यांनी बोलवलं आहे. आज आपल्याला मी कळकळीची विनंती करीत आहोत, तीस डिसेंबरला आपण सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या का दुःखद निधनाबद्दल, मृत्यूबद्दल सर्व लोकांनी साथ दिली. त्याचप्रमाणे देशातील अशोक सम्राटाने बांधलेलं महाबोधी विहार गया, या गयेच्या ठिकाणी त्या ठिकाणी बौद्ध विहार हे महाबोधी विहार हे बुद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून देशभर आंदोलन चालत आहे, चालवलेले आहे. त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून ठाणे शहरातील बौद्ध भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, शिव शाहू फुले आंबेडकरी जनता यांच्या वतीनं सकाळी दहा वाजता शिवाजी तळाबाई ठिकाणी या ठिकाणी पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता पंचवीस मार्चला सॉरी पंचवीस मार्चला सकाळी दहा वाजता आपण कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, मोर्चाचं नियोजन केलं आहे. या कार्यक्रमाला आपला बुद्धविहार आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी, महाबोधी विहार आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी प्रचंड संख्येनं सामील व्हा. पंचवीस मार्चला पंचवीस मार्चला सकाळी दहा वाजता सामील व्हा, एवढीच आपल्या चरणी कळकळीची विनंती करून इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
अण्णा
यानंतर महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक आदरणीय विष्णू शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं गीत या ठिकाणी सादर करायचं आहे.
आज अण्णा या लवकर, या लवकर, या लवकर अण्णा या या चार ठरलं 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 ठरल्याप्रमाणे.